करवीर तालुक्यातील उचगाव आणि वळिवडे या दोन्ही गावच्या त्रैवार्षिक यात्रा याच महिन्यात होत आहेत. कोरोनानंतर पहिल्यांदाच मुक्त वातावरणात यात्रा होणार आहे. त्यामुळे यंदा यात्रेला भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. वाहतूक कोंडी आणि भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनानं खबरदारी घ्यावी. यात्रा काळात अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस कुमक तैनात ठेवावी, अशी मागणी करवीर तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली.
कर्वे तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांना निवेदन देण्यात आलं. उचगाव आणि वळिवडे या गावाची त्रैवार्षिक यात्रा कोरोनानंतर पहिल्यांदाच खुल्या वातावरणात होतीये. वळिवडेची यात्रा 5 ते 8 एप्रिल या कालावधीत तर उचगावची यात्रा 19 ते 24 एप्रिल दरम्यान होणार आहे. दोन्ही गावातील जागृत देवस्थानच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक येतात. शिवाय परगावचे नातेवाईक ग्रामस्थांकडे येत असतात. परिणामी यात्रा काळात दोन्ही गावात प्रचंड गर्दी असते. कोरोनानंतर पहिल्यांदाच यात्रा भरत असल्यानं यंदा यात्रेला तुफान गर्दी होईल असा अंदाज आहे. अशावेळी वाहतूक कोंडी आणि अनुचित प्रकार टाळण्यासाठी योग्य पोलीस बंदोबस्त तैनात करावा, एकेरी वाहतूक मार्ग तयार करावेत, दिशादर्शक फलक लावावेत, शक्य असेल तिथं वाहतूक पर्यायी मार्गानं वळवावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी तालुका प्रमुख राजू यादव, पोपट दांगट, विक्रम चौगले, वीरेंद्र भोपळे, सुनील पारपाणी, आबा जाधव, दीपक अंकल, किशोर कामरा, अजित चव्हाण, गणेश सुतार उपस्थित होते.